नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. घरात लक्ष्मी आणि पैसा नांदावा हा प्रत्येकांचाच हेतू असतो. विशेषतः गृहिणींना घरात आनंद, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा टिकवायची असते. खाली दिलेल्या काही महत्त्वाच्या आणि प्रभावी टिप्स महिलांनी नक्की अनुसराव्यात. आध्यात्मिक व घरगुती सवयी. टीप नंबर 1, सकाळी लवकर उठून घर स्वच्छ ठेवणे. दररोज सूर्योदयापूर्वी घर झाडून विशेषतः घराचा मुख्य दरवाजा आणि अंगण स्वच्छ ठेवावे. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीचे आगमन होते असे मानले जाते. टीप नंबर 2, गंध, दीप आणि घंटानाद. दररोज सकाळी आणि संध्याकाळी तुळशीसमोर किंवा देवघरात दीप लावावा. कपूर, चंदन आणि धूपाचा गंध वातावरण शुद्ध करतो. टीप नंबर 3, तुळशी व झाडे. तुळशीचे रोप घरात असणे अत्यंत शुभ मानले जाते. लक्ष्मी देवीला तुळशी आवडते, त्यामुळे दररोज तिला पाणी घालणे आणि प्रदक्षिणा घालणे चांगले मानले जाते.
टीप नंबर 4, गुरुवार आणि शुक्रवार विशेष पूजा. गुरुवारी घरात पिवळा प्रसाद जसे बेसन लाडू, केशरयुक्त खीर द्यावा. शुक्रवारी लक्ष्मी मातेची आरती आणि पांढऱ्या फुलांनी पूजा करावी. आर्थिक आणि वर्तणुकीच्या सवयी. टीप नंबर 5, धनाचा आदर करा. पैसे, सोनं, चांदी, बँकेचे कागद व्यवस्थित ठिकाणी आणि स्वच्छतेने ठेवा. पाकीट किंवा तिजोरीत लाल कापड ठेवणे शुभ मानले जाते. टीप नंबर 6, खर्च आणि बचत यामध्ये संतुलन ठेवा. घरातील स्त्रिया घरखर्चाचे व्यवस्थापन करत असतात. खर्चामध्ये शिस्त आणि थोडी बचत हेच लक्ष्मी टिकवण्याचं रहस्य आहे. टीप नंबर 7, दानधर्म आणि सद्भावना. गरजू व्यक्तींना अन्नदान, कपड्याचे दान किंवा मदत करणे ही लक्ष्मी टिकवण्याची खरी गुरुकिल्ली आहे.
घरात सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी टीप नंबर 8, मुख्य दरवाजावर तोरण आणि स्वस्तिक चिन्ह. प्रवेशद्वाराजवळ तोरण, शंख, स्वस्तिक किंवा ओम चिन्ह लावल्याने शुभशक्ती येतात. टीप नंबर 9, गृहलक्ष्मी म्हणून स्वतःचा सन्मान करा. स्त्री स्वतः लक्ष्मीचे स्वरूप आहे. स्वतःवर प्रेम, आत्मविश्वास आणि आनंद टिकवणे हेच सर्वात मोठं आकर्षण आहे समृद्धीचं. टीप नंबर 10, शुक्रवारी लक्ष्मी मंत्र म्हणणे. ओम श्री ही क्ली श्री सिद्ध लक्ष्मी नमः हा मंत्र दररोज किंवा शुक्रवारी 11 वेळा म्हणावा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर कशी वाटली तुम्हाला वरील माहिती? तुम्ही नक्की फॉलो करा आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदावा. तर वरील माहिती तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आठवणीने करा आणि पुढील माहिती कोणत्या विषयावर बनवू मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला माहिती सांगू शकेल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य असू द्या. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच छान छान माहिती बघण्यासाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, सहकार्य करा, सपोर्ट करा.
आणि सबस्क्राईब केल्यानंतर ऑल बेल आयकन बटन नक्की प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, नेहमी हसत राहा, आनंदी राहा, सकारात्मक विचार करा आणि हेल्दी फूड खात राहा. तर माझं दुसरं चॅनलसुद्धा आहे मराठी किचन विथ मनीषा. त्या चॅनलवर सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून छान छान रेसिपी बघू शकता. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Super Food Hacks by Manisha. Okay, bye bye. See you again tomorrow. Till then, have a nice day. Take care. Bye bye.